श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवपुराणानुसार महादेवाचे सोमवारचे उपाय. अत्यंत सोपे व आपण सहजरित्या हे उपाय करू शकतो असे प्रभावशाली आणि महत्त्वाचे उपाय आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्याचे दान केल्यास पितृदोष दूर होतो. तुपाचा अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते असे मानले जाते. दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापापासून मुक्ती मिळते. सोमवारी रुद्राभिषेक करणे देखील खूप चांगले आहे. शिवाचा रुद्राभिषेक वेगवेगळ्या इच्छेसाठी वेगवेगळ्या गोष्टीने केला जातो शिवलिंगावर. सोमवारी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालणे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर त्यावर चंदन आणि भस्म लावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि शमीपत्र अर्पण करा. असे केल्याने शिव प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर सोमवारी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे भोलेनाथ बाबा लवकर प्रसन्न होतात आणि मनोकामना आपली लवकरच पूर्ण होते. या दिवशी शिवमंत्र ओम नमः शिवाय 108 वेळा जप करणे देखील खूप शुभ आहे. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे सफल होतात. सोमवारी हे उपाय करा. शिवपुराणात सांगण्यात आले आहे की धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी विशेष सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यांना अक्षत अर्पण करावे. याच्या साहाय्याने तो नवीन कपड्यात अखंड ठेवून या दिवशी शिवाला अर्पण करू शकता. नंतरचा उपाय आहे तो म्हणजे आपल्या जीवनातील समस्यावर मात करण्यासाठीचा. आणि हा उपाय शिवपुराणात सांगितलेला आहे की जीवनातील समस्यापासून आपल्याला मुक्ती मिळवण्यासाठी माणसाने काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे पापांचा नाश तर होतोच, पण जीवनात सकारात्मकताही येते.
सोमवारी शंकर मंदिरात जा. शंकराच्या पिंडीवर तांब्यातून दुधाभिषेक करा. रुद्राक्षाची माळ हाती घेऊन ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा 11 वेळा जप करा. सोमवारी उपवास करा, फक्त फलाहार करा. भगवान शंकराची आराधना करा. उपास सोडण्यासाठी रात्री जेवण करा. सोमवारी शंकराला दही, दूध, साखर, तूप, गव्हाच्या पिठापासून तयार केलेला गोड पदार्थ याचा प्रसाद दाखवा. नंतर हा प्रसाद तुम्ही वाटून खा. सोमवारी बेलाचं पान, चंदन, पांढरी फुले याचा वापर करून शंकराची मनोभावे पूजा करा. शंकराच्या पिंडीवर तांब्यातून दुग्धाभिषेक करा आणि शंकराची आराधना करा. सोमवारी कच्चे तांदूळ, त्यात थोडे तीळ मिसळून दान करा. सोमवारी शंकराचे दर्शन घ्या आणि शिवाष्टक म्हणा. लग्न झाले असल्यास दोघांनी शंकराचे सोमवारी दर्शन घ्यावे. सोमवारी यथाशक्ती दानधर्म करा. नंतरचा उपाय आहे तो म्हणजे गव्हापासून बनवलेल्या पदार्थांनी केलेली शंकरजीची पूजा निश्चितच शुभ मानली जाते. गव्हाच्या धान्याची पूजा केल्याने मुलांची वाढ होते. भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण करावेतच. शिवपुराणात सांगितले की जवाद्वारे भगवान शिवाची पूजा केल्याने स्वर्गीय सुख वाढते. शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान महादेव आपल्या भाग्यात लिहिलेले दुःख, तकलीफ, आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेले असतील, फक्त आपले डोके शिवलिंगाला स्पर्श करा. असे केल्याने आपल्या नशिबात कितीही उलटे लिहिलेले असू द्या, ते देखील भगवान भोलेनाथ बाबा आपले सोयीचे आणि चांगलेच करतात. शिवमहापुराणात सांगितलेला उपाय, आपले एखादे काम अडकलेले असेल तर खूप परेशान झालेले असेल तर ते काम होतंच. नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारी महादेवाच्या मंदिरासमोर तुमरुकाजी का नाम घेऊन दिवा लावून निवेदन करावे. तसेच काम तुमचे लवकरात लवकर होईल. पत्रिकेत दोष असेल तर प्रदोष करावा. तो कसा करावा? प्रदोषला तिखट खाल्लेले चालत नाही, गोड खावे. फळे किंवा गोड खिचडी, मिठाचा पदार्थही चालत नाही.
मुगाची पूजा केल्यास भगवान शिव मनुष्याला सुख आणि समृद्धी प्रदान करतात. हे उपाय रात्री करा. शिवपुराणानुसार रात्री 11 ते 12 या वेळेत शिवलिंगासमोर दिवा लावल्याने व्यक्तीला खूप लाभ होतो. असे केल्याने धन समृद्धी मिळते आणि भगवान शिव प्रसन्न होतात असे मानले जाते. जेव्हा आपला मुलगा परीक्षेसाठी जात असेल, बेलाचे जे मधले पान असते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने महादेवाच्या पिंडीला चिपकवावे. शिवपुराणानुसार भगवान शंकराला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपासकाला लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान भोलेनाथांना भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. जर तुमच्या घरी अथवा तुमच्या आसपास कुठे जर बेलाचे झाड असेल किंवा घरामध्ये बेलाचे झाड लावल्याने देवी महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराचे कल्याण देखील होते. ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करताना बेलपान दुधात बुडवून शिवलिंगावर जर तुम्ही ते वाहिले, तुम्ही हे किमान 7 सोमवारी तरी करा आणि प्रत्येक बेलपान गुळगुळीत बाजूने शिवलिंगाला अर्पण करावे. तुम्हाला लवकरच संतान प्राप्त होईल. जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस 108 बेलपान ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजाराशी संबंधित तक्रारीपासून मुक्ती मिळेल. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने सुयोग्य पुत्रप्राप्ती होते. शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून वाहिल्याने मुलांची बुद्धी तेज होते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणानुसार सांगितलेले उपाय अत्यंत सहज आणि सोपे आहेत. असे हे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.